आता आकाश सर्वत्र वसावे, वायुने नाव योग्य नसावे, पावते धावे वर्षावे जळे, पर्वते बैसकान सांडावी, समुद्रे रेखान उलंडावी, पृथ्वी वावे भूते. सुंदर अशा प्रकारचं निरूपण असणार केलंय. असे प्रभू रामचंद्रजी आणि प्रभू रामचंद्रजीचा असणारा बाण राजा रावणाकडे गेला त्यावेळेस बोध झाला. आणि कधीही बोध होत नाही महाराज, देवाची कृपा व्हावी लागते, सद्गुरूंची कृपा व्हावी लागते. आणि ते झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूर्णपणे राजा रावण आता बोलू लागलेला आहे.
असं म्हणजे थोडं प्रकाश. ती दिशाच बरोबर आली.
सुंदर संवाद आहे. राजा रावण त्या ठिकाणी काय बोलतात ते आपल्याला ऐकायचं.
अरे काका हे सेना स्थित नर वानर राक्षस बहुत उभय सेनेचे समस्त माझ्या वचनार्थ परिसावा.
सर्व सैन्याला त्या ठिकाणी बोलायला सुरुवात केली. सर्व सेना जे उपस्थित आहे का नाही, ते वानर असतील, राक्षस असतील, नव्हे जे बघण्यासाठी आलेले देवता आहेत युद्ध तेही असतील, त्या सर्वांना त्या ठिकाणी असणारे बोलायला सुरुवात केलेली आहे. माझे वचनार्थ मी काय बोलतो हे असणार तुम्ही ऐका. जे गुह्य ज्ञान आहे, कारण राजा रावण अज्ञानी नव्हता बरं. राजा रावणासारखा ज्ञानी भक्त कोणी नव्हता. त्यानं रावण संहिता लिहिलेली आहे, ती मी वाचली बरं का. त्याच्यामध्ये इतकं ज्ञान सांगितलं राजा रावणानं की त्या ज्ञानाला तोड नाही, वेद देखील कमी पडतो, इतकं गुह्य ज्ञान राजा रावणानं सांगितलेलं आहे. तो राजा रावण आता त्या युद्धभूमीमध्ये काय ज्ञान सांगतो ते ऐकू आपण.
ऐको तो देव दानव यक्ष आणि गंधर्व सिद्ध चरणादी सर्व श्रीराम वैभव परिसत.
वा, कारण या ठिकाणी काय अवस्था आहे, राजा रावण त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. कोणी कोणी ऐकावं, जे या सभेमध्ये हजर आहेत. आता ती सभा होती का हो? गणगोर युद्ध जिथं चालू आहे तिथं राजा रावण त्या ठिकाणी म्हणतोय की देव असू द्या, दानव असू द्या, मानव असू द्या, किंवा यक्ष राक्षस त्या ठिकाणी कोणीही असतील, त्यांनी तर ऐकावंच ऐकावं, याच्यात नवल नाही. शेवट या राम वैभव, ठीक आहे नाही, कुणी ऐकायचं अजून? जो जगाचा मालक आहे, ज्या असणाऱ्या जगाचं मालक म्हणजे जगताचं वैभव आहे, अशा रामानं देखील ते श्रवण करावं असं त्या ठिकाणी बोलत.
श्रीराम माणूस नव्हे जाण राम सर्वार्थ यामी पूर्ण ब्रह्मादिका राम सर्वातीत सनातन राम चिद्घन चिद्मूर्तिया.
गुह्य ज्ञान सांगितलं राजा रावणाने एकाच शब्दामध्ये बरं का. म्हणून ज्ञानी माणसं जास्त बोलत नसतात, हे का नाही? ज्ञानी माणसं एका शब्दामध्ये उरकत असतात. तसा राजा रावण एक एक गुह्य ज्ञान सांगू लागलेला आहे. प्रभू रामचंद्रजी सर्वसामान्य माणूस नाहीये, एक असणार त्या ठिकाणी सांगितलं. अयोध्येचा राजा दशरथ, त्याच्या पोटी जन्माला आलेला राम एक सर्वसामान्य माणूस नाही. तो असणारा त्या ठिकाणी कोण आहे तर तो चिदघन आहे. या जगताच्या ठिकाणी चैतन्य स्वरूपानं वास्तव्य करणारा. कारण चिदघन शब्द ज्या ज्या वाक्यात जसा येईल तसा त्याचा अर्थ बदलतो. काही शब्द असे असतात महाराज, शब्द तोच असतो पण वाक्य बदललं की त्याचा अर्थ बदलतो. ठीक आहे. तसे असणारे प्रभू रामचंद्रजी सनातन आहे, या जगताच्या ठिकाणी नाहीये ते अशी त्या असणारी अवस्थाच नाही. राम सर्वाघटी राम देया देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी असे असणारे प्रभू आहेत, अशी माहिती त्या ठिकाणी देत आहे.
राम सकळ लोक करता राम ब्रह्मादिका पाळिता, राम काळाच्या कळिता, सकळांचे माथा श्रीराम.
महाराज कारण या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी सर्व असणाऱ्या जीवांचं पालन पोषण करणारा राम आहे. राम कोण आहे? सर्व जीवांचं पालन पोषण करणारा, सकळाचा सोयरा. ज्याला सोयरे नाहीत ना त्याला रामाला सोयरा म्हणावं बरं का. तुम्ही.